पालखी मार्गाची पाहणी केली, कशा प्रकारे नियोजन केलं आहे प्रशासनाच्या वतीने?
यावर्षी अ, जी प पाहणी झाली त्यात नियोजन एकच आहे की दरवेळीपेक्षा चांगल्या, जास्त चांगल्या पद्धतीने अ, पाल म्हणजे पालखीचं सगळं आगमन आणि गमन झालं पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे भाविकांची व्यवस्थित स म्हणजे त्याला काय म्हणू, सेवा सुविधा झाली पाहिजे की लाईनमध्ये दर्शनाचे असो किंवा नंतर दिंडी जाण्याचा मार्ग असो, दरवेळेला जे प्रॉब्लेम येतात ते यावेळेला जास्त बंदोबस्त वाढवून आणि इतर प्रशासनाच्या मदतीने आम्ही काही सोयी करून कमी करण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून पालखी सुख करू.
पालखी अंतर्गत पालखी मार्गाचं काम अपूर्ण आहे.
नाही, ते आत्ता बोलणं झालेलं आहे, त्यांनी ते काम पूर्ण करण्याचं कबूल केलेलं आहे. जेवढं काम ते करतायत तेवढं करून पुढचं काम पॅचिंग आणि लेवलिंग हे करतील असं त्यांनी कबूल केलं आणि ते होईल.
नवीन जो पालखी मार्ग आहे तो नवीन पालखी मार्गामध्ये वाहनाची व्यवस्था करणार आहात का का आहे त्याच रूटनं तुम्ही अ, चालू करा? कारण गेल्या वेळी काय झालं होतं की आउट होताना पालखी अ, खूप अ, गोंधळ झाला होता नाना पाटील चौकामध्ये. त्या पद्धतीनं आता काय नवीन त्याच्यावरती तुम्ही विचार केला आहे का त्याच्यासाठी आउट काय करणार आहे?
नाही, याच्यामध्ये जे महत्त्वाचं आहे ते जेव्हा त्या दिंडीच्या इतर गाड्या निघतात त्या लवकर निघणं, त्यांच्याशी बोलणं आणि आमचा रात्रीचा बंदोबस्त चांगला करणं. जो मार्ग आहे ट्रॅडिशनल तोच राहील. आम्ही त्याच्यामध्ये अशी सुविधा करू की गाड्या मागच्या वेळेला जो गाड्या उशिरा निघणं किंवा तो बंदोबस्त आहे तो आम्ही जास्त चांगल्या प्रकारे लावू, जेणेकरून ती तिथली सोय व्यवस्थित होईल.
तुमची एकूण पोलिसांची तैनात एकूण किती असणार आहे पालखी दिवशी?
नाही, याच्यामुळे आम्ही जवळजवळ हजार एक हजारपेक्षा जास्त कर्मचारी ठेवतो. म्हणजे मागच्या वेळेपेक्षा जवळजवळ दीडशे दोनशे कर्मचारी आम्ही वाढवतो आणि होमगार्ड आम्ही बाराशे करतो, म्हणजे मागच्या वेळेपेक्षा दोनशे होमगार्ड आम्ही वाढवतो.
एकूण अधिकारी त्यातले किती असतील आणि दुय्यम दर्जाचे अधिकारी किती असतील?
साधारणतः आमच्याकडे एक दीडशे अधिकारी आणि एक हजार कर्मचारी एवढे असतील, बाराशे होमगार्ड.